गुड मॉर्निंग, सुप्रभात. आजचा दुसरा दिवस आहे या ठिकाणी आणि आता वाजले बरोबर सकाळचे 6:47. तर मी सकाळी मॉर्निंग वॉक करण्याकरता आलो इथे खाली. खाली वातावरण एकदम गरम नाही आहे, पण नॉर्मल आहे, ठीक आहे. गरम पण नाही आणि थंड तर नाहीच आहे. पण त्या ठिकाणी हा मेन गेट बंद आहे, त्यामुळे बाहेर जाता येत नाही आपल्याला. पण सकाळी म्हटलं फिरायला यावं. आता आज संध्याकाळी आज निघायचं आहे इथनं 11 वाजता, चेक इन करून, चेकआउट करून. चेक इन करायला गेलं, चेकआउट असं करणार. तर नेहमीची सवय उठ सकाळची, त्यामुळे म्हटलं चला चालेल जाऊ. तर आता व्यायाम झाला आहे पूर्ण आणि आता आपण चहा घेणार आहे आणि मग निघणार आहे आपल्या पुढच्या प्रवासाला. पद्मनाभ, काय पडतोय रे? काय पडतोय? कोण दिसतंय त्यात तुला?
पापा.
<laughs> ए, तुमचं तुम्ही काढा फोटो.
हो, काढा ना. डेंजर.
आणि आपल्याला जायचं आहे आता, निघायचं येत ना. पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं थंड वाटायला लागले आता.
पण तुला फुल घालू का शर्ट? पाऊस.
पाऊस, <laughs> त्याला पाऊस आवडतोय.
काय येतोय रे? पाऊस येतोय. पाऊस डोल्याला कशी पावडर लागली बघ.
काय येते?
पप्पा.
पापा.
अहो, आमचा फोटो कुठे काढता इथे?
काढतो का फोटो? फोटो.
तर आता आपण पाहतोय रेवदंडा किल्ला. समुद्राजवळ असणारा हा किल्ला. इथे सात खणी बुरुज होता. ही वास्तू आता काही ठिकाणी चांगली आहे, काही ठिकाणी खराब झालेली आहे, तटबंदी पडलेली आहे. तर हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून आता ह्या ठिकाणी लोक येतात प्री वेडिंगसाठी, कोणी बघण्याकरता. तर पलीकडे समुद्र असल्यामुळं तिकडून दिसणारा नजारा खूप चांगला आहे. बाकी आतमध्ये जास्त व्हिडिओ काढायला परवानगी नाही, मोबाईलने व्हिडिओ काढू शकतो. हा आहे रेवदंडा बीच. इकडं बीच आहे रेवदंडा बीच आणि हा किल्ला, आतमध्ये बुरुज आहे. आता ड्रोन उडवायचा नाही म्हणता येतं का नाही माहीत नाही. बाकी पाणी काळं आहे तिथपर्यंत, नंतर मग चांगलं पाणी. इथले सगळे बीच असंच, सगळे पाणी काळं पाणी. बीच पाहावं तर कर्दे बीच. तर मित्रांनो, रेवदंडा किल्ला पाहून आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही थेट आमचा स्टॉप होता पालीचा. पालीचा गणपतीचं दर्शन घ्यायचं होतं आणि तिथून आपल्याला लोणावळ्यातनं आपल्या पुण्यामध्ये यायचं होतं. तर तो पुढचा प्रवास जास्त असल्यामुळे आम्ही जास्त ठिकाणी थांबलो नाही. आणि तर मित्रांनो, हा आहे मुंबई पुणे एक्सप्रेस वे. आता आम्ही चाललेलो आहोत मुंबईवरनं पुण्याला, पालीवरनं. पालीचा गणपती दर्शन घेतलं, त्यानंतर आता पुण्याकडे चाललो आहे. हा एक घाट, घाटात खूप ट्रॅफिक होतं, धुकं पण तसं जास्ती आहे.